आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रभाग क्रमांक 26 मध्ये नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल होत असून अपघातांची संख्या वाढत आहे. मात्र या गंभीर परिस्थितीत विद्यमान नगरसेवक कुठे दिसत नाही अशी नागरिकांची तक्रार आहे. या दरम्यान नागरिकांच्या प्रश्नांसाठी माजी नगरसेवक सचिन भोर, निवृत्ती इंगोले, संदीप तांबे आणि डॉक्टर चंचल साबळे हे सातत्याने मैदानात दिसत असून त्यांच्या कामांची चर्चा प्रभागात होत आहे. यावेळी विकासाला प्राधान्य देणाऱ्यांनाच मतदान करण्याचा निर्धार नागरिकांनी केला आहे.
पाहिजे असं नगरसेवक पाहिजे आम्हाला.
हमको पानी चाहिए, सब पानी आता है.
नगरसेवक एकदा निवडून गेले तर परत आमच्याकडे येत पण नाही फिरून बघायला.
आतापर्यंत तुमच्या कोणी समस्या जाणून घेतलेल्या आहे का?
कोणीच नाही जाणून आलेच नाही इथे. जे जेवढे नगरसेवक निवडून आले तोपर्यंत आता इथेपर्यंत कोणीच आलेलं नाही.
कोणीच आलेलं नाही.
आतापर्यंत नवीन चेहरा म्हणून तुमच्या काही मनात आहे का कोणी?
नाही नाही, आता एवढ्यात तर नाही, पण जे नगरसेवक आतापर्यंत निवडून आले ते परत आमच्या एरियात आले पण नाही. गटारी कशा चेंबर पॅक होता ते सुद्धा बघायला येत नाही.
या परिसरात सामाजिक कार्यकर्ते अपक्ष म्हणून संदीप तांबे आहे.
हो.
यांनी कामं केली का आपली?
हो, त्यांनी कामं केले. जोपर्यंत तो आमच्या एरियात ते आहे ते लक्ष देतात इथे ते.
सचिन भोरे रोड बनाया.
हा, सचिन भोरने पण हे रोड बनवून दिलेले आणि आता एवढ्यात तर संजू तांबे पण लक्ष देत आहे एवढ्या एरियामध्ये. बाकी कोणीच येत नाही इकडे लक्ष द्यायला.
जगामध्ये कोरोना महामारी होती, या महामारीमध्ये आपल्याकडं कोण आलं, काय सांगाल?
आज म्हणजे बघायला गेलं तर कोरोनामध्ये माझे स्वतःचे मिस्टर वारलेले, पण एक नगरसेवक सुद्धा आला नाही विचारायला का तुमचं काय चालू आहे काय नाही. कोणी बघितलं सुद्धा नाही आमच्याकडे. का आमच्या समस्या त्यांनी निवडून मानून घेतल्या नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का काय, कोणीच नाही आले आम्हाला विचारायला.
आपण जर हा परिसर बघितलेला आहे, मागील नगरसेवकांनी ह्या ठिकाणी रस्ते, लाईट, पाणी कामं केली का?
हो, सचिन भोर निवडून आले, त्यांनी काम केलेले.
काय नाव तुमचं?
सुरेखा भटू पाटील.
काय सांगाल? हे घ्या, काय घ्या.
सीमा राजेंद्र वाघ.
हा कुठला परिसर आहे हा?
जाधव संकुल, Ambal link road, Patil park, Krishna मंदिराजवळ.
तुमच्या मनातला नगरसेवक कसा असावा, काय सांगाल?
आमच्या मनातला बी नगरसेवक असा असावा, आमच्या एरियात यायला पाहिजे, महिन्यातून 2 महिन्यातून चक्कर मारायला पाहिजे, आम्हाला विचारायला पाहिजे. आम्हाला काही त्यांच्याकडून पैशांची कशाची अपेक्षा नाही, कशाचीच नाही. त्यांनी फक्त येऊन आम्हाला विचारायला पाहिजे काय चाललं काय नाही.
या परिसरात जर बघितलं, तरुण मुलांचा मोठा परिसर दिसतो हा.
हो.
तरुण मुलांना रोजगार म्हणून काय सांगाल तुम्ही?
रोजगार म्हणून म्हणजे आम्हाला तरुण मुलांचाच त्रास आहे इथं. इथं कामं करते नाही पोरं, इथं खेळता कुदता दादागिरी करता.
त्या गोष्टी काही आम्हाला आवडत नाही. आता कोणीही नगरसेवक येऊ, पण या गोष्टीवर बंदी घालायला पाहिजे त्यांनी.
मग तुमच्या मनातला कोण आहे असा चांगला, काय सांगाल?
आता आम्हाला सचिन बोरनी पण कामं केले, संदीप तांबे तर बिचारे ते निवडून पण आलेले नाही आहे. त्यांना तर सांगायला गेलो तर ते प्रत्येक गोष्टीला येऊन उभे राहतात, प्रत्येक गोष्टीचे कामं करतात ते. गट तेव्हा मी इथे नव्हती, तेव्हा मी इथे आलेली राहायला.
कोरोना महामारी होती, आपल्याला कोणी तुम्हाला पिण्याच्या पाण्याची समस्या आहे का?
पिण्याच्या पाण्याचं पाणी तर पार 1 वाजता येतं, आम्हाला सकाळी पाहिजे ते पाणी. सकाळी 5ला बी सोडलं, 3 तास बी सोडलं तरी चालेल, ते दिवसभर सोडून देता, बारीक सोडता.
या ठिकाणी आपल्याला तरुण मुलांसाठी, लहान लहान मुलं आहे त्यांच्यासाठी काही ग्राउंड पाहिजे का, काय सांगाल?
ग्राउंड आहे, एवढा असला तरी चांगलं, पण त्याला काही सुविधा करायला पाहिजे, गट्टे वगैरे, तिथं थोडंसं बंधन घालायला पाहिजे.
तिथे काहीच नाही, गट्टू नाही, कसे नाही, सगळ्यांना जे राहतात तेच.
तिथं लहान मुलं खेळायच्या ऐवजी मोठे मोठेच मुलं खेळतात, तुकार मुलं बसतात.
मग तिथं महापालिकेचे कर्मचारी साफसफाई करतात का?
नाही का 2 महिन्यातून 4 महिन्यातून येतात ते, पण काही येत नाही. रोड झाडायला तर कोणी येतच नाही. नगरपालिकेच्या आता रोड झाडायला दिलेलेच आहेत माणसं, पण कधीच माणूस आलेला नाही अजून रोड.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे, आपण काय सांगणार, आपल्याला कसा नगरसेवक हवा?
नगरसेवक आता आपल्या इथे अशा काही समस्या आहेत का, रस्त्याला खड्डे पडलेले मोठमोठे, अपघात घडत असतात, तर रस्त्याची आहे ना सुधारणा करणारा पाहिजे. तसेच इथे या भागामध्ये ना रिटायरमेंट जास्त प्रमाणामध्ये राहतात, तर त्यांच्यासाठी ना इथं नाना नानी पार्क झालं, ज्येष्ठ नागरिकांसाठी जर काही सोयी झाल्या ते चांगलं, ते अजूनपर्यंत आहे ना झालेलं नाही आहे. तसेच इथे साहित्यिक लोक पण राहतात आणि तर साहित्य लोकांसाठी ना ग्रंथालय वगैरे असं साहित्याची सोय निर्माण करावी साहित्यिक लोकांसाठी, अभ्यासिका निर्माण करावी. इथे विद्यार्थी लांब लांब शाळेमध्ये जातात, तर रस्ते सर्वात प्रथम सुधारून येणार ते त्यांच्यासाठी अभ्यासिका वगैरे पण आहे ना केली पाहिजे, असं नगरसेवक पाहिजे. त्या वेळ देणारा महत्त्वाचा नगरसेवक पाहिजे हो. काही नगरसेवक असे असतात काय ना, दुसरे त्यांचे बिझनेस असतात, त्यांच्याकडे जावं कधी तर बिझनेससाठी ते बाहेर गेलेले, दौऱ्यावर गेलेले, असे कारणं देत असतात. परंतु ना आपण जर कधी काही प्रॉब्लेम आला त्यांनी वेळ दिला पाहिजे, असं एक असे नगरसेवक भेटले पाहिजे आपल्याला. नागरिकांसाठी वेळ देणारा असं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, इथे मी नमूद करतो.
या ठिकाणी आपण जर बघितलं कोणते उमेदवार उभे आहे आपल्याला काय माहिती आहे का?
हो, उमेदवार उभे त्याबद्दल माहिती आहे. इथं 5 ते 6 पक्षाचे उमेदवार आहेत उभे आहे, त्याबद्दल मला माहिती आहे. तर सगळ्यांकडून आहे ना अपेक्षा ठेवतो मी का जो कोणी निवडून येईल, लोक ज्यांना कोणी निवडून देईल त्यांनी ना नागरिकांच्या किंवा मतदारांच्या ना अपेक्षा पूर्ण करावं असं मला वाटतं.
आता आपण जर बघितलं या ठिकाणी अपक्ष म्हणून संदीप तांबे असो किंवा शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून निवृत्ती अण्णा इंगोले असो, परत अपक्ष म्हणून एक डॉक्टर चंचल साबळे असो, असे उमेदवार कसे वाटतात तुम्हाला हे?
हो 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 हो. नाही, सर्व नावाजलेले उमेदवार आहे. त्याच्यामध्ये रेसमध्ये नामांकित म्हटलं तुमचे तांबे, संजू नाना तांबे, निवृत्ती इंगोले, तुमचे मेदगे, अजून ते साबळे, ते पण चांगले रेसमध्ये, त्यांचे पती अविनाश शिंदे, त्यांचं पण कार्य वार्डाला अनुभव आहे का, ते पण एक चांगले कार्यकर्ते. या सर्वांनी ना अपेक्षा पूर्ण करावा एवढीच मतदारांकडून अपेक्षा व्यक्त करतो मी.
हा कुठला प्रभाग क्रमांक आहे?
हा 26 प्रभाग क्रमांक 26 आहे, सातपूर अंबड चिंचोळे लिंक रोड.
आपलं नाव?
माझं नाव किरण पगारे.
परमेश्वर मल्ला होमिलिया.
क्या कहना चाहेंगे इस बार?
मैं कहने जा रहा हूँ, ये पानी पूरा सबका गटर जैसे ऊपर बहता है.
हलू नका.
यहाँ मेरे को एक ढापा चमर चाहिए. पूरा पानी जितना भी सचिन ऊपर घर बनाए हैं, उधर तक पानी मेरे दार पर आता है.
अभी बीच में बारिश चालू थी, बारिश के मौसम में आपके घर में पानी आया था क्या?
तो नहीं नहीं, ये हमेशा ये पानी आता है हमको. यहाँ एक ढापा चाहिए, जैसे उधर बनाए हैं ना वैसे एक चम्मर चाहिए. यहाँ चाहिए एक चम्मर, एक उधर चम्मर चाहिए. जैसे मोबाइल लोटा धोती है, उसका बर्तन गलती है, तो सब मेरा दार पर हमेशा पानी आता है. मेरे को ये तकलीफ है.
आपके यहाँ से कौन अच्छा नगर सेवक आना चाहिए, क्या कहेंगे?
अभी तो सब अच्छे में किसको बुरा बनाओ. <laughs>
नहीं, अच्छे सब है, लेकिन विकास होना चाहिए.
हाँ, विकास. अब विकास से ये सचिन हो रहा है तो ये रोड बनाए, गटर का लाइन बाहर निकाले, और तो कोई नहीं आया.
विकास के बारे में क्या कहेंगे?
आई संजू तांबे अभी है, बोलने जाओ तो अपना आदमी भेज करके साफ करवा देते हैं बस. अभी फिर भी करते हैं.
लेकिन वो तो नगर सेवक भी नहीं है. करते. ठीक है.
काय नाही.
नगरसेवक नाही, थांबा ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
तसं गार्डन आहे, ते भिंती भिंती चांगलं स्वच्छता पाहिजे. दुसरं काय.
तरुण मुलांसाठी त्यांना हाताला रोजगार नाही आहे, याबद्दल काय सांगणार?
त्याबद्दल बी चांगलं आहे. त्यांनी कामधंदा द्यायला पाहिजे. सर्व काही गोष्टी व्यवस्थित चालल्या पाहिजे.
मग तुमच्या मनातला नगरसेवक कोण राहील, काय सांगाल?
तर कोणी असो, आपल्याला काय, कोणी येवो, पण विकास करणारा पाहिजे बुवा, दुसरं काय.
विकास करणारा पाहिजे. या ठिकाणी लहान मुलांना खेळायला गार्डन वगैरे मोठं ग्राउंड आहे का?
हेच गार्डन आहे एवढं मोठं.
मग या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी साफसफाई करायला येतात का?
येतात, काही दिवसांनी येते, काही दिवस तसंच राहत आहे. मग साफसफाई पाहिजे, चांगलं पाहिजे, स्वच्छता.
काय नाव तुमचं?
नंदू रामा खाडे.
DPA news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.